मनसे आणि ठाकरे हे दोन्ही गट एकत्र येणार का, हीच सध्या चर्चा सगळ्यांच्याच मनात आहे, सगळ्यांच्या तोंडात आहे. आणि ठाकरे ब्रँड महायुतीला काय आव्हानं देणार आहेत, मराठी माणूस ठाकरे बंधूंना साथ देणार की नाही, तसंच या दोन ठाकरेंच्या एकत्र येण्यानं महाराष्ट्रात राजकीय क्षेत्रामध्ये कोणते भूकंप होतील, राजकीय परिस्थिती कशी बदलेल, निवडणुकांची गणितं आणि निवडणुकांचे निकाल कसे बदलतील, याच संदर्भात सध्या चर्चा रंगते. तर आपण पाहतोय राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार की नाही हीच सध्या चर्चा सगळीकडे रंग रंगते. कारण महेश मांजरेकर, मराठी दिग्दर्शक महेश मांजरेकर यांना दिलेल्या एका मुलाखतीमध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांना साथ देण्याच्या संदर्भात आणि एकत्र येण्याच्या संदर्भात काही संकेत दिले होते, वक्तव्य केलं होतं आणि त्यानंतर उत्तरादाखल प्रतिसादादाखल उद्धव ठाकरे यांनी सुद्धा सहमती दर्शवली होती. तर सध्या हीच चर्चा राजकारणातच नाही तर सर्वसामान्य मराठी माणसांच्या मनात सुद्धा आहे. तर आणि याच संदर्भात आपण बोलणार आहोत आणि आपल्यासोबत सध्या जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर जोडले गेलेले आहेत सतीश वाळुंज. सतीश वाळुंज हे असं नाव आहे की गेल्या कित्येक वर्षांपासून खरं तर हे व्यक्तिमत्व महत्त्व जे आहे हे ठाकरे घराण्याशी जोडलं गेलेलं आहे आणि विशेषतः बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुखांना अतिशय जवळून पाहणारं हे व्यक्तिमत्व, त्यांची दीर्घकाळ साथ लाभलेलं हे व्यक्तिमत्व, महाराष्ट्राचं राजकारणही जाणणारं व्यक्तिमत्व आणि ठाकरे बंधूंना, राज ठाकरे असो किंवा उद्धव ठाकरे या दोघांनाही तितकंच जाणणारे, जवळून जाणणारे, त्यांना पारखणारे असे हे सतीश वाळुंज आपल्यासोबत कट्टर शिवसैनिक ज्यांना म्हणता येईल असे जोडले गेलेले आहेत. सतीशजी, आपलं स्वागत जय महाराष्ट्रावर.
धन्यवाद, नमस्कार.
सतीशजी, खरं तर सर्वसामान्य मराठी माणसांच्या मनात हीच चर्चा सध्या रंगतीये की राज आणि उद्धव ठाकरे हे दोघे एकत्र येणार की नाही. आणि खरं तर एक कट्टर सैन शिवसैनिक म्हणून तुम्ही स्वतः दोन हजार दहा पासून या प्रयत्नात आहात, तुमच्याही मनात तेच आहे. मात्र आता अखेर राज ठाकरेंच्या मुलाखतीचं निमित्त ठरलं आणि त्यातनं साथ प्रतिसाद मिळत गेले आणि अखेर उद्धव ठाकरेंनी सुद्धा हिरवा कंदील दिलेला आहे आणि त्यांनी सुद्धा खरं तर ही इच्छा दर्शवलेली आहे की मराठी माणसासाठी आणि महाराष्ट्रासाठी आम्ही एकत्र यायला तयार आहोत. काय वाटतंय तुम्हाला?
चांगलं आहे, सकारात्मक वातावरण आहे. कसं होतं, ह्याच्या अगोदरसुद्धा असे प्रयत्न होत होते, आम्ही स्वतः केले होते, परंतु कुठच्या तरी म्हणजे कसं की इतक्या वर्षामध्ये राज ठाकरेंकडून आम्हाला कधीच प्रतिसाद मिळाला नव्हता.
हं.
उद्धवजीकडून मिळाला तरी उद्धवजी, आम्ही जेव्हा मोर्चा काढला होता उद्धवजी आम्हाला सामोरे आले होते, आमच्याशी बोलले होते. आमचं निवेदन स्वीकारलं नव्हतं त्यावेळेला त्यांनीही आम्हाला असा सल्ला दिला होता की तुम्ही संभ्रम निर्माण करताय, मराठी माणसाला गोंधळात टाकताय, ते तुम्ही टाकू नका आणि तुम्ही शिवसेनेच्या पाठीशी उभे राहा. पण निदान त्यांनी आम्हाला भेट दिली होती. आणि प परंतु त्याच्यानंतरही मी ते प्रयत्न सोडले नव्हते, प्रयत्न चालू होते. दोन हजार चौदापर्यंत मी आटोकाट प्रयत्न केले, त्याला यश आलं नाही. आणि दोन हजार बाराच्या सुमाराला जेव्हा बाळासाहेबांनी निखिल वागळेंना मुलाखत दिली, त्या मुलाखतीमध्ये त्यांनी स्पष्टपणे दोघांना आवाहन केलं होतं की तुम्ही एकत्र या म्हणून.
हं.
आणि त्याच्यानंतर खरं म्हणजे माझी भूमिका संपली होती. जेव्हा बाळासाहेब सांगतात आणि त्याच्यानंतरही ते दोघं भाऊ ऐकत नसतील तर माझं काय ऐकणार आहे, आणि मी थोडासा बॅकफूटवरती गेलो होतो. पण कुठे ना कुठे ज्या ज्या वेळेला हा विषय चर्चेला येत होता त्यावेळेला मीडियावाले मला येऊन विचारत होते आणि मी प्रत्येक वेळेला पॉझिटिव्हच सांगत होतो. यावेळेला फरक असा आहे की यावेळेला स्वतः राजसाहेब बोललेले आहेत आणि त्या राजसाहेबांच्या बोलण्याला तात्काळ प्रतिसाद डायरेक्ट प्रत्यक्ष उद्धवजींकडून आलेला आहे.
हं.
हे ह्याच्या अगोदर कधीच झालं नव्हतं.
हं. हं.
मागच्या वेळेला ज्या ज्या वेळेला असं काय झालं तेव्हा त्या प्रयत्नांची हेटाळणीच झाली होती, एकदा शिवसेनेकडून तरी किंवा मनसेकडून तरी.
हं, हं.
पण ह्यावेळेला पॉझिटिव्ह दिसतंय. त्याच्यानंतर काल परवाकडे आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरेही बोलले आहेत. तर बघूया, म्हणजे अमित ठाकरेंनी जे सांगितलं की दोघांना दोघांचे दोघांकडे एकमेकाचे फोन नंबर आहेत, त्या फोनवरती ते बोलणं व्हावं आणि मराठी मनामध्ये, मराठी जनतेमध्ये इतक्या वर्षाची असलेली ही मनोकामना पूर्ण व्हावी असं मला वाटतं आणि ती पूर्ण होईल अशी आशा आहे यावेळेला.
नक्कीच. सतीश सर, एक महत्त्वाचा मुद्दा असा, यावर आपण चर्चा तर करणार आहोत, मात्र तुम्हाला मला थोडं मागे घेऊन जायचं आहे. बाळासाहेब ठाकरेंचा शिवसेना प्रमुखांचा संवाद लाभलेली ज्या काही व्यक्ती आहेत त्या एका महत्त्वाच्या व्यक्तींपैकी तुम्ही एक आहात. जेव्हा राज ठाकरे शिव त्या वेगळे झाले होते, मनसे पक्ष त्यांनी स्थापन करण्याचा निर्णय घेतला होता, तर अर्थातच बाळासाहेबांना सगळ्यात जास्त यातना झाल्या होत्या. काय भावना त्यांनी तुमच्या समोर मांडल्या होत्या? तुम्ही बोलला होतात, काही संवाद संवाद झाला होता त्यांच्याशी?
सांगतो मी तुम्हाला, एकोणीस एको वीस जून दोन हजार दहा, मी सोळा मेला. मॅडम तुमच्याकडून जरा मला एको येतोय, तो कुठे काही डिस्टर्बन्स बंद करता येईल का?
नक्कीच सर, मी आमच्या तांत्रिक टीमला सांगते, कृपया याच्याकडे लक्ष द्या.
हॅलो, हां जरा प्लीज. हां, त्याने डिस्टर्बन्स होतोय.
हं.
हां, तर एकोण वीस जून दोन हजार दहाला मी माझी पहिली सभा घेतली होती.
हं.
सोळा मेला माझं आंदोलन मी सुरू केलं होतं आणि दामोदरला पहिली सभा झाली होती. ती सभा झाल्यानंतर त्या सभेमध्ये मी काही शिवसेनेच्या नेत्यांवरती टीकाही केली होती.
हं.
बाळासाहेबांनी बावीस जूनला मला घरी बोलवलं होतं.
हं.
त्याच्या अगोदर सोळा मेच्या सभेच्या अगोदर चौदा मेला माझा आय बी एनवरती कार्यक्रम झाला.
हं, हं.
आय बी एनवरती कार्यक्रम झाला, तो आजच्या सवालमध्ये मी होतो आणि तो सगळा संपूर्ण कार्यक्रम बाळासाहेबांनी ऐकला. आणि मग बाळासाहेबांनी पंधरा तारखेला मला फोन केला की तू जे करतोयस ते तू राजसाठी करत नाहीस, तू उद्धवसाठी करत नाहीस, तू महाराष्ट्रासाठी करतोयस, माझे आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहेत, आई जगदंबा तुझ्या पाठीशी आहे म्हणून बाळासाहेबांनी भरभरून आशीर्वाद दिले होते, माझ्याशी बोलले होते.
हं, हं.
हां, त्याच्या अगोदर बाळासाहेबांना सुतराम कल्पना नव्हती की मी असं काही करणार आहे म्हणून, आणि मी कधी बोललोही नव्हतो.
हं, हं. हं, हं.
माझं बाळासाहेबांकडे जाणं होतं म्हणजे मी पेस्ट कंट्रोलचा माझा व्यवसाय आहे, त्या व्यवसायाच्या निमित्ताने मी जात होतो आणि त्यावेळेला डायरेक्ट बाळासाहेबांशी संपर्क येत होता. राजकीय ह्याच्यातून मी कधीच बाळासाहेबांच्या समोर गेलो नव्हतो.
हं, हं.
तर आशीर्वाद दिले, त्याच्यानंतर सभा झाली. बावीस मे दोन हजार दहाला साहेबांनी मला घरी बोलवलं
हं.
आणि पहिला प्रश्न होता की तू जोडायला उभा राहिलास की तोडायला उभा राहिलास, तू दुसऱ्या नेत्यांवरती टीका करू नकोस, तू जे काम हातामध्ये घेतलंयस ते तू कर आणि बाकी जे काय असेल संघटनेतलं ह्याच्यातलं नेत्यांचं वागणं बोलणं वगैरे त्याच्यावरती मी बघीन, तू काय बोलू नकोस म्हणून.
हं, हं.
बाळासाहेब, मी बावीस बावीस तारखेला ज्या वेळेला गेलो त्यावेळेला मी माझ्या सगळ्या त्या सभेची पेपरातली कटिंग्स वगैरे बरोबर घेऊन गेलो होतो. मी कटिंग्स बाळासाहेबांकडे दिली.
हं, हं.
बाळासाहेबांनी म्हणाले तुझ्याकडे ठेव, तुझ्यापेक्षा जास्ती कटिंग्स माझ्याकडे आहेत. म्हणजे बाळासाहेब इतक्या बारकाईने त्या आंदोलनावरती लक्ष ठेवून होते की बाकी म्हणजे स्वतः बोलले नाहीत, पण त्याच्यावरनं माझ्या लक्षात आलं की मोठी जबाबदारी माझ्यावरती आहे म्हणून. आणि मग हे चालू होतं. मग माझी ठाण्यामध्ये सभा झाली, पुण्यामध्ये सभा झाली, नाशिकमध्ये सभा झाली. आमची नाशिक नाशिकच्या सभेच्या वेळेला bharat बंद डिक्लेअर झाला. bharat बंद डिक्लेअर झाल्यामुळे सभेच्या डेटमध्ये चेंज करायला लागला, गोंधळ झाला, सभेला गर्दी आली नाही. त्याचाही रिपोर्ट साहेबांकडे आला होता.
हं.
साहेबा त्याचाही रिपोर्ट साहेबांकडे होता. साहेबांनी विचारलं मला. त्याच्यानंतर मी माझ्या काही म्हणजे पर्सनल माझ्या फॅमिली फंक्शनसाठी म्हणून मी परदेशात जाणार होतो.
हं.
आंदोलन ऐन जोरावरती आलं होतं आणि मी जायला निघालो तर बाळासाहेबांनी मला सांगितलं होतं की तिथे जातोयस तर एक गोष्ट कर, तुझा फोन चालू ठेव, मला जर कधी गरज पडली तर मी बोलेन म्हणून. कार्यक्रमांची आखणी मी इकडनं करून गेलो होतो, त्याच्यामुळे कार्यक्रम चालू होते.
हं.
तर म्हणजे एखादा म्हणजे बाळासाहेबांच्या मनामध्ये किती या दोघांनी एकत्र येण्याबद्दल किती कळकळ होती ते दिसून येत होतं.
हं.
बाळासाहेबांनी कित्येक गोष्टी शिवसेनेतल्या सांगितल्या मला, काय झालं, कसं झालं, कशामुळे झालं, कुठचे निर्णय मी का घेतले वगैरे अनेक गोष्टी की ज्या ज्याच्याशी माझा काही संबंध नव्हता.
हं.
मी एक सामान्य शिवसैनिक होतो, पण तरीसुद्धा इतक्या काही गोष्टी सांगितल्या आहेत.
हं, हं.
पण त्यावेळेला बाळासाहेबांनी माझ्याकडून प्रॉमिस घेतलं होतं की तू ह्या गोष्टी कोणाकडे बोलायच्या नाही, त्याच्यामुळे त्या मी बोलू शकत नाही.
अगदी.
पण का झालं, का दोघं जण वेगळे झाले याच्याबाबतीत बाळासाहेब पर्सनली बोललेले आहेत माझ्याकडे.
हं, हं, हं. अगदी. अ, सतीश सर, आणखी एक महत्त्वाचं, दोन हजार दहा पासून अ, तुमच्यावर ही जबाबदारी सोपवण्यात आली होती. रॅदर त्याच्या आधीपासूनच तुम्ही या सगळ्या प्रयत्नांना लागला होतात आणि एक अ, अ, कट्टर शिवसैनिक म्हणून तुम्हाला सुद्धा हेच वाटत होतं की अ, राज आणि उद्धव या दोघांनीही एकत्र यावं आणि आता अ, तशा परिस्थिती तशी परिस्थिती जुळून आलेली आहे आणि तसं होऊ सुद्धा पाहताय, तसं अ, नक्कीच होईल. अ, वातावरण तर सगळं अ, अ, सकारात्मक आहे, पॉझिटिव्ह वाईब्स सुद्धा येतात, मात्र अजूनही यात खोडा घालण्याचं काम सुरू आहे आणि त्याच्यामुळे अजूनही अ, खरं तर दोन्ही बाजूंना तुम्हाला असं वाटतं का की दोन्ही बाजूंना असे नेते आहेत की ज्यांना अजूनही वाटतं की अ, युती नको किंवा या दोघांनी एकत्र यायला नको, तर अशा खोडा घालणाऱ्यांविषयी तुम्ही काय म्हणाल, त्यांना काय सांगणं आहे तुमचं?
मी माझ्या अगोदरच्या इथे आता गेले तीन चार दिवस मी माध्यमांशी बोलतोय. मी प्रत्येक वेळेला हेच सांगतोय की ज्या वेळेला म्हणजे शिवसेना आणि मनसेमध्ये एक पद्धत आहे, ज्यावेळेला आमचा वरिष्ठ नेता बोलतो त्याच्यानंतर आम्ही फक्त ऐकायचं असतं आणि आदेशाचं पालन करायचं असतं. आम्ही आमची मतंही मांडायची नसतात त्यावेळेला, ज्यावेळेला म्हणजे फायनल डिसिजन ज्यावेळेला येतं तर त्या तो हे घेऊन जे काय म्हणतात ते बूम समोर आल्यानंतर तोंड उघडणारे जी लोकं आहेत ना त्यांनी बंद ठेवावं ना थोडे दिवस.
हं.
कारण प्रत्येक वेळेला तुम्ही मग मागच्या वेळेला असं झालं, मग त्यावेळेला आमच्या पाठीत असा खंजीर मारला, मग ह्याने आमच्या असा खंजीर मारला, ह्या गोष्टी आता विसरा.
अगदी. हं.
तुम्ही ज्या वेळेला ज्या वेळेला तुम्ही जाहीरपणे सांगितलं की आमची भांडणं किरकोळ आहेत, तर किरकोळ भांडणाचा सतत सतत उहापोह करण्याची काही गरज नाही आहे. ती ने नेते तर करत नाहीच आहेत, पण ही जे दु दुसऱ्या फळीतली जी नेते मंडळी आहेत त्यांच्यावरती जास्ती चाललं आहे. मी नावं घेत नाहीत, ती नावं तुम्हाला माहिती आहेत आणि मोठी मंडळी आहेत.
हं, हं. अगदी, अगदी.
पण थोडासा संयम थोडासा संयम जर त्यांनी बाळगला ना तर ही मराठी मनातली महाराष्ट्राची जी मनोकामना आहे ती पूर्ण व्हायला वेळ लागणार नाही. कारण शेवटी मराठी माणूस हा या दोघांचाही ब्रेड बटर आहे. हे आज जे काय उभे आहेत ते मराठी माणसांमुळे उभे आहेत. की मी नेहमी सांगतो की तुम्ही नेते आहात जरूर, पण नेते कोणाचे आहात? तुम्ही आमचे नेते आहात. कुठेतरी तुम्ही दिलेला विचार आम्ही उचलून धरला आणि त्याच्या मागे आम्ही उभे राहिलो म्हणून तुम्ही नेते आहात. ह्याची जाणीव तुम्ही ठेवा. ही जाणीव विसरून देऊ नका, विसरून जाऊ नका.
हं, हं.
आणि बाळासाहेबांनी तर ती नेहमीच ठेवली होती. बाळासाहेबांना शिवसैनिक, मी सांगतो ना, बाळासाहेबांबद्दल बोलताना आम्ही म्हणतो की बाळासाहेब वडील नव्हते आमचे, बाळासाहेब आमची आई होती.
अगदी, अगदी.
आईचं प्रेम बाळासाहेबांनी दिलंय शिवसैनिकांना.
हं, हं.
हां.
अगदी. सतीश सर, आणखी एक महत्त्वाचं, खरं तर शरद पवार एक महाराष्ट्राच्या राजकारणातला जुनं जाणतं आणि तितकंच द्रष्ट व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख आहे. मात्र शरद पवारांनी सुद्धा या दोघांच्या एकत्र येण्यावर एक वक्तव्य असं केलं होतं की उद्धव ठाकरे जेव्हा सभा घेतात तेव्हा त्यांच्या सभांना गर्दी होते आणि त्याचं रूपांतर मतांमध्ये होतं. मात्र राज ठाकरेंच्या सभेलाही तितकीच गर्दी होते, तेही प्रभावशाली आहेत, मात्र मतांमध्ये त्याचं रूपांतर होत नाही. आणि आता जे काही स्थानिक स्वराज्य स्वरा संस्थांच्या निवडणुकांचं वातावरण आहे आणि मनपा निवडणुकांचं वातावरण आहे, तुमचा अंदाज काय आहे, तुमचा अभ्यास काय सांगतो, या दोघांचं एकत्र येणं नक्कीच एक वेगळी सुनामी निर्माण करेल, वेगळी सुनामी निर्माण करेल, वेगळंच वादळ निर्माण करेल, निकालांच्या दृष्टीने सुद्धा आणि राजकारणाच्या दृष्टीने सुद्धा महाराष्ट्राच्या?
नक्कीच. मी माझ्या मी दोन हजार दहापासून सांगतोय की भाजप आणि शिवसेनेच्या युतीची लाट आली होती. तुम्ही दोघं जण जर एकत्र आलात तर त्याची सुनामी येईल म्हणून.
हं.
कारण मी एकोणीसशे नव्वदपासून मी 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 भाजपच्या युतीच्या कधीच बाजूने नव्हतो, कधीच, नेव्हर इन my life.
हं, हं. हं, हं.
एकोणीसशे नव्वदमध्ये मी दत्ताजी नलावडेंना तोंडावरती सांगितलं होतं की मुस्लिम लीग बरोबर करा पण यांच्याबरोबर करू नका म्हणून. ते म्हणाले काय म्हणतोस म्हणून. हो म्हटलं, तुम्हाला काय आहे माहिती ना, आमच्याकडे पद्धत काय आहे नेत्यांना की नेते जेव्हा बाळासाहेबांना रिपोर्टिंग करतात ना तेव्हा त्यांना काय दिसतंय हे सांगण्यापेक्षा बाळासाहेबांना काय ऐकायचंय ते रिपोर्टिंग होत होतं, त्यांना काय दिसतंय ह्याचं रिपोर्टिंग होत नव्हतं.
हं. हं. हं.
एकोणीसशे नव्वदच्या विधानसभेच्या इलेक्शन झाल्यानंतर नलावडेंनी माझ्याकडे कबुली दिली होती की आपण त्यांना स्वयंपाकघरात नेलं पण त्यांनी आपल्याला दरवाजापर्यंत सुद्धा नेलं नाही म्हणून. म्हटलं हा जो प्रकार आहे ना हा, आणि युतीमध्ये नेहमी हाच प्रकार होतो.
हं.
युतीमध्ये एकमेकांचे उमेदवार पाडण्याची चुरस लागते निवडून आणण्यापेक्षा.
हं, हं. अगदी खरं आहे.
आणि आणि त्याच्यासाठी मी ह्या वेळेला पण मी तेच सांगतोय की ह्या वेळेला मी तेच सांगतोय की युती करू नका, तुम्हाला शक्य होत असेल तर विलिनीकरण करा. तुम्ही नाहीतरी म्हणताय भांडणं किरकोळ, ती भांडणं मिटवा. महाराष्ट्राला तुमच्या दोघांमधली खरी एकजूट दिसून दे, ठाकरे कुटुंब एकत्र उभं राहिलेलं दिसून दे, महाराष्ट्रामध्ये जादू होईल, महाराष्ट्रामध्ये जादू होईल, याच्यावरती विश्वास ठेवा, याच्यावरती विश्वास ठेवा. की आता कसं आहे का, प्रादेशिक पक्षाची इंडिपेंडंट सत्ता ओव्हरड्यू आहे महाराष्ट्र आपल्याकडे.
हं.
इतकी वर्ष शिवसेना, बाकीचे प्रादेशिक सगळे पक्ष राज्यावरती आले, शिवसेना स्वतःच्या जीवावर आलेली नाही. हे दोघं जण जर ठामपणे उभं राहतील आणि आता त्यांच्या जोडीला अमित ठाकरे आहेत, त्यांच्या जोडीला आदित्य ठाकरे आहेत, आदित्य ठाकरे तर चांगले परिपक्व झालेले आहेत, विविध समस्यांवरती अभ्यासपूर्ण बोलतायत. ही माणसं चार जण चार बाजूला निघाली.
हं.
बा बा बाळासाहेबांनी एकट्याच्या जीवावरती शिवसेना उभी केली होती.
हं, हं.
तुम्ही चार जण चार बाजूला निघालात तर मराठी माणूस तुमच्यासाठी काय म्हणतात ते, तुम्हाला दैवत मानणारा मराठी माणूस आहे.
हं, हं.
कारण आम्ही बाळासाहेबांना स्वीकारलं, त्याच्यानंतर उद्धवजी राजना स्वीकारलं, त्याच्यानंतर आम्ही अमित आणि आदित्यला पण स्वीकारलंय.
अगदी.
याची जाणीव मला असं वाटतं की ह्या ठाकरे बंधूंनी आता ठेवावी.
नक्कीच. सर, युती नको तुमचा अट्टहास आहे किंवा तुमचा हा आग्रह आहे की विलिनीकरण व्हावं, विलिनीकरणच का?
माझा आग्रह आहे, काय शेवटी निर्णय वरिष्ठ नेत्यांनी केला आहे की तात्पुरती युती करा वगैरे सगळं ठीक आहे, की युतीमध्ये मी युतीचा सगळ्यात पहिला तोटा मी सांगितला ना की युतीमध्ये आल्यानंतर एक म्हणजे माझे जास्ती आले तर माझा मुख्यमंत्री बनेल किंवा माझा महापौर बनेल या भावनेने काम केलं जातं आणि उमेदवार पाडले जातात.
हं, हं, हं.
अगदी मधु मधु चव्हाणांनी दोन वेळा क कबुली दिलेली आहे की आम्ही शिवसेनेचे उमेदवार पाडले म्हणून कबुली दिलेली, आणि हे होतंय, हे नेहमी होतं, याची जाणीव कुठेतरी ठेवा ना.
अगदी. हं, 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 हं,
आणि आणि तुम्ही म्हणताय जर किरकोळ भांडणं आहे तर मिटवा किती किरकोळ भांडणं. शेवटी काय आहे, शेवटी मोठा कोण ह्याचाच प्रश्न आहे ना.
हं,
समांतर चाला ना हातात हात धरून.
हं, हं,
आम्ही स्वीकारायला तयार आहोत, आम्ही दोघांनाही स्वीकारायला तयार आहोत. आमच्यासाठी तुम्ही दोघंही आज बाळासाहेबांच्या ठिकाणी आहात आम्हाला.
हं, हं. नक्कीच.
तर कुठेतरी त्याच्यावरती आमच्यावरती विश्वास ठेवा.
सर, कशा प्रकारे या दोघांच्या एकत्र येण्याने किंवा आपण म्हणताय त्याप्रमाणे जर विल आपल्या आग्रहाला मान देऊन विलिनीकरण झालंच तर कशा प्रकारे निकालांमध्ये याचा फायदा होईल?
दोन हजार नऊ आठवा, दोन हजार नऊ मध्ये पहिल्यांदा राजसाहेबांचे तेरा आमदार निवडून आले होते आणि राजसाहेबांच्यामुळे शिवसेना आणि भाजपच्या युतीची जवळजवळ पन्नास ते पंचावन्न उमेदवार पडले होते. महाराष्ट्राचं सुवर्ण महोत्सवी वर्ष होतं त्यावेळेला, जवळ येणार होतं. सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये शिवसेनेची सत्ता असणार होती. माझं जे आंदोलन सुरू झालं ते त्या फ्रस्ट्रेशनमध्ये सुरू झालं. येणारी सत्ता गेलेली जेव्हा बघितली तेव्हा माझ्यामधला शिवसैनिक कुठेतरी भयंकर डिस्टर्ब झाला.
हं.
आणि मी काय करू शकतो, म्हणजे संघटना माझ्यासाठी काय करू शकते याच्यापेक्षा मी संघटनेसाठी काय करू शकतो या विचारातून मी हे आंदोलन सुरू केलं होतं.
हं, हं. हं, हं.
त्यावेळेला मला माहितीही नव्हतं की मला एक इतका पाठिंबा मिळेल वगैरे. अर्थात तो पाठिंबा मिळाला ती बाळासाहेबांची पुण्याई होती, माझं त्याच्यामध्ये काहीही कॉन्ट्रीब्युशन नाही, पण मला प्रचंड पाठिंबा मिळाला आणि तुमच्यासारख्या माध्यमांनी तर मला अक्षरशः उचलून धरलं म्हणून मी इथपर्यंत पोचू शकलो, समजलं ना.
हं, हं, हं.
तर त्यावेळेला तो मतविभाजनाचा दुष्परिणाम आम्ही बघितलेला आहे.
हं, हं.
त्याच्यानंतर आता विश्लेषण करणारे सांगतात की राजसाहेबांची दोनच टक्के मतं आहेत, यांची चारच टक्के आहेत, त्याची दहाच टक्के आहेत. ज्या वेळेला दोघंजणं तुम्ही एकत्र याल ना तेव्हा कुठेतरी मराठी मनामध्ये एक आशा निर्माण होईल की यांच्या पाठीशी आम्ही उभे राहिलो तर हे सत्तेत येऊ शकतात आणि त्याच्यासाठी तुम्हाला भरभरून मतं दिली जातील. नाहीतर थोडीशी टेंडन्सी अशी असते, बाबा कोणाच्या बाजूने झुकतं माप आहे त्या बाजूने आपण मतं देऊया, आपलं मत फुकट जाता कामा नये. हा जो लोकांच्या मनामध्ये कुठेतरी जो विचार असतो ना तो विचार बाजूला पडेल आणि लोक तुम्हाला मतं देतील. आणि हा हे असं दहा टक्के आणि दोन टक्के म्हणून बारा टक्के ही बेरीज होणार नाही, बेरीज तुम्हाला सत्तेपर्यंत घेऊन जाईल.
नक्कीच. सतीश सर, आणखी एक शेवटचा प्रश्न.
जेव्हा मराठी माणसाचा मुद्दा येतो आणि विशेषतः शिवसेना, राज आणि उद्धव आणि महाराष्ट्र या स हे सगळे मुद्दे जेव्हा येतात ना, हे सगळे जेव्हा विषय येतात तेव्हा नक्कीच मराठी माणसासाठी हा भावनिक करणारा आणि तितकाच तरल अनुभव देणारा मुद्दा असतो. तर काय वाटतं, आता सगळं वातावरण खरं तर सकारात्मक आहे, दोन्ही भावांकडनं चांगले संकेत मिळत आहेत, तसंच दोन्ही कडच्या विशेषतः ठाकरे गटात सुद्धा चांगलं वातावरण, सकारात्मक वातावरण आहे एकत्र येण्यावरून. तर तुम्हाला काय वाटतं, तो फोन कॉल झाला असेल? कारण एक सर्वसामान्य मराठी माणसाच्या मनात आहेत की दोघांकडेही नंबर आहेत, दोघा भावांनी केला असेल का हो फोन एकमेकांना?
मला तरी वाटतं नक्कीच झालं असेल त्यांच्यामध्ये काहीतरी. त्याच्या त्याच्याशिवाय उद्धव ठाकरेंनी त्या दिवशी दिलेलं जे स्टेटमेंट आहे ना, त्यांची बॉडी लँग्वेज त्या दिवशीची ती वेगळी होती. अशा प्रकारचा प्रसन्न मुद्रेने मनसेचा उल्लेख किंवा युतीचा उल्लेख उद्धवजींकडून ह्याच्या अगोदर कधीच झाला नव्हता.
हं.
तर ती मन चेहऱ्यावरची जी प्रसन्नता मला आठवते त्यावेळेला बोलतानाचा, आणि म्हणून मला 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 माहिती आहे ना, मी उद्धवजींना पण भेटलोय ना त्या काळामध्ये, ज्या वेळेला मी प्रयत्न करत होतो वगैरे, त्यावेळेला काय बॉडी लँग्वेज होती, त्यावेळेला काय रिॲक्शन होती, त्यावेळेला ते काय बोलत होते, हे मला माहिती आहे, मला चांगलं माहिती आहे.
हं.
त्याच्यामुळे मला तरी थोडी सकारात्मकता दिसते. आणि मी पुन्हा याच्या पुढे जाऊन असं सांगेन की त्या दोघांनी तर एकत्र यावंच, पण ह्यावेळेला मराठी माणसाने बाकी सगळ्या गोष्टी विसरून ताकदीने, संपूर्ण ताकदीने, संपूर्ण विश्वास टाकून या दोघांच्या मागे उभं राहावं.
हं, हं.
महाराष्ट्र जर टिकवायचा असेल, महाराष्ट्राचे जर तुकडे होऊन द्यायचे नसतील तर हे गरजेचं आहे. उद्या तुमच्या हातातून गेल्यानंतर हे तुम्हाला त्याचं काहीच करता येणार नाही. तर तो विश्वास दाखवा. कुठेतरी आपण D M K, A D M K ह्या लोकांचा किंवा तिकडच्या साऊथच्या लोकांचा आदर्श घेऊया आणि दोघांच्या मागे विश्वासाने उभे राहूया.
नक्कीच मराठी जनतेचा विश्वास तर आहेच सतीश सर, पण यात सगळ्यात महत्त्वाचं आहे की यावेळी अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिली ती दोघा भावांची देहबोली आणि दोघा भावांच्या चेहऱ्यावरचे जे भाव होते एकत्रीकरणावरून आणि ते भावना, खरं तर ते भाव सगळ्यांनी पाहिलेले आहेत. तुम्ही टिपलेले हे दोन्ही भाऊ, त्यांचे स्वभाव वैशिष्ट्य याच्यावरून आता जे काही त्यांची देहबोली आहे, जी काही बॉडी लँग्वेज आहे, त्यावरून तुम्हाला काय वाटतं, काय तुमचे पुढचे अंदाज आहेत?
मी सांगतो ना तुम्हाला, मला असं ह्यावेळेला वाटतंय की यावेळेला ही युती होईल. विलिनीकरण होईल की नाही मला माहिती नाही, पण युती डेफिनेटली होईल.
हं.
<coughs> झारीतले शुक्राचार्य असतात, पण ते झारीतले शुक्राचार्य ज्या वेळेला ते बघतील ना की दोघं एकत्र येत आहेत, तर ते मग ते वाऱ्याप्रमाणे तेही पाठ फिरवतील. कारण तशी का का कसं आहे की शिवसेना ही अक्षरं चार अक्षरं तुमच्या मागे नसतील किंवा मनसे हे नाव तुमच्या मागे नसेल तर तुमचं वैयक्तिक काहीसुद्धा नाही आहे, वैयक्तिक काहीसुद्धा नाही आहे. समोरसुद्धा समोरचे उभे राहिलेले आहेत त्यांना शिवसेनेच्या बाळासाहेबांचा फोटो लागल्याशिवाय ती मतं मागू शकत नाहीत. लक्षात ठेवा, नाव जरी चोरलं असलं तरी आज फोटो बाळासाहेबांचाच आहे तिथे.
अगदी.
त्याच्यामुळे ठाकरे हा ब्रँड, अनडिवायडेड ब्रँड ज्या वेळेला लोकांच्या समोर येईल ना त्यावेळेला आमूलाग्र बदल घडेल, आमूलाग्र बदल घडेल आणि तो मतपेटीतून लोकांना नक्कीच दिसेल.
नक्कीच. सतीश सर, धन्यवाद. आपण जय महाराष्ट्राशी जोडले गेलात आणि या मुद्द्यावर आपण दिलखुलासपणे बोललात, त्याबद्दल खूप खूप आभार तुमचं.